नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 11 मार्च. तर आजपासून आपल्याला पारायणाची सुरुवात केली असेल सगळ्यांना. आज ज्यांनी कोणी पारायण सुरुवात केलं त्यांना माझ्याकडून खरंच खूप शुभेच्छा. तर आजपासून आपल्याला 21 दिवसाचं पारायण करायचं आहे. तर आज इथून मी व्हिडिओची सुरुवात करते ते लातूरमधून, कारण मी आज अक्कलकोटला जाणार आहे. तर हे अचानक योग आलेला आहे, जेणेकरून मी अक्कलकोटच्या दर्शनासाठी निघाली आहे. तर तुम्हाला पण मी घेऊन जाते, चला मग तुमचं पण दर्शन होईल. तर इथे अक्कलकोटचं दर्शन करायला सकाळी आरती केली, पूजा केली आणि त्यानंतर निघाले आहे. तर इथे अक्कलकोटच्या जवळपास आल्यावर त्यानंतर मी शूट केलं. तर श्री स्वामी समर्थाच्या अक्कलकोटला पहिलं पारायण करण्याची इच्छा माझी पूर्ण झाली आज. तर श्री स्वामी समर्थाचं अक्कलकोट हे खरंच खूप प्रसिद्ध आहे. अक्कलकोट शहर हे सोलापूर जिल्हा मुख्यालयापासून 38 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री दत्तावताराचे अवतार हे म्हटले जाते, त्यामुळे श्री स्वामी समर्थांची समाधी भक्ताकडून पूजली जाते. तर दरवर्षी चैत्र शुद्ध तृतीया दिवशी श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी साजरा केली जाते. त्यामुळे खरंच खूप कुठून राज्यातून हे लोक म्हणजे भक्त, स्वामी भक्त इथे दर्शनाला येतात. तर मी इथे पोहोचले आहे. त्यानंतर मी इथे स्वामीसाठी प्रसाद घेतला आणि पुढे निघाली दर्शनासाठी. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं शूट करते आणि तुम्हाला पण दर्शन घडवून देते. तर माझी खरंच आज पहिला दिवस मी इथेच पठण करणार आहे. 21 अध्याय इथेच पठण करणार आहे. त्यामुळे आजचा योग खरंच खूप छान घडून आला आहे. तर खूप छान दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा परिसर आणि श्री स्वामी समर्थाची मूर्ती पण खरंच खूप छान आहे. तर इथे वटवृक्ष आहे आणि वटवृक्षाच्या भोवतीच इथे मंदिर असं बांधण्यात आलं आहे. तर स्वामी समर्थांचे मंदिर हे एका वडाच्या झाडाच्या भोवतीच बांधले आहे. ह्याच्या वडाच्या झाडाखाली बसून श्री स्वामी समर्थ ध्यानधारणा करीत होते आणि भक्तांना उपदेश देत असतात. मंदिराच्या परिसरात मुख्य मंदिर व सभामंडप, भक्तांसाठी राहण्याची व्यवस्था आहे. मंदिर समितीतर्फे भक्तांसाठी अन्नछत्रामध्ये रोज दुपारी आणि संध्याकाळी मोफत जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे 1779च्या सुरुवातीला अक्कलकोट येथे आले. श्री दत्तावताराचे चौथे अवतार मानले गेलेले श्री स्वामी समर्थाचं एकूण कार्यकाळ 40 वर्षाचा आहे. त्यापैकी 21 वर्षे त्यांनी वास्तव अक्कलकोट येथे होते.
श्री स्वामी समर्थांचा अवतार म्हणजे कार्यशके 1800मध्ये संपन्न झाले, पण ते 3 महिन्यानंतर स्वामी समर्थ काशी येथे प्रकट झाले. श्री स्वामी समर्थांची पवित्र समाधी त्यांचे शिष्य श्री चोळप्पा यांच्या घरात आहे. हे ठिकाण समाधी मठ असे ओळखले जाते. भक्तांच्या संकट प्रसंगी धीर व मानसिक बळ देणारे म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा घोषवाक्य श्री स्वामी समर्थांनी म्हणले आहे. तर इथे खंडोबा मंदिर आहे. असं म्हटलं जातं की ह्या मंदिरामध्ये सर्वप्रथम स्वामी समर्थाचं आगमन झालं होतं. तर इथून तुम्ही आला तर तुम्ही खंडोबाचं दर्शन नक्कीच घ्या आणि इथे पूर्ण माहिती दिली आहे, तर ते नक्की वाचा. तर अक्कलकोटमध्ये इथं सर्वप्रथम आधी खंडोबा मंदिरामध्ये त्यांचं आगमन स्थान आहे त्या स्वामी समर्थ महाराजांचा. तर इथे खूप छान सुंदर फोटो आहे श्री स्वामी समर्थाचा लक्ष्मी स्वरूपात. त्यानंतर आम्ही निघालो रात्री तुळजापूरचं दर्शन करायला. तर ही आहे महाराष्ट्राची कुलस्वामिनी. कुलस्वामिनी म्हणजे आपले कुलदेवता म्हणजे आई भवानी. तर इथे तुळजापूरला नेहमी दरवर्षी तुम्ही येत जा, दरवर्षातून एकदा तरी कुलस्वामिनीचं दर्शन आपल्या घ्यायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपल्याला उजव्या सोंडीचा आपल्याला सिद्धिविनायकचं दर्शन भेटतं. त्यानंतर आपल्याला आई भवानीचं दर्शन करायला पुढे निघता येतं. तर इथे खूप भव्य आहे मंदिर, तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला तेवढं दाखवते. तर खूप छान रात्री दर्शन झालं, जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे आरामात दर्शन भेटलेलं आहे. त्यानंतर मंदिराचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या पाठीमागच्या भागचा असं भव्य असे देवस्थान आहे, जिथे छोटे छोटे मंदिर आहेत, तर तिथलं दर्शन घेतलं. तर चला मग तुम्ही पण दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.